रामकृष्ण हरी माऊली. आपण लातूर सायकलिस्ट क्लबतर्फे दोन हजार एकवीसमध्ये सात लोकांनी सुरू केलेली वारी आज दोन हजार पंचवीसच्या सायकल वारीमध्ये जवळजवळ एकशे पंच्याहत्तर सायकलिस्ट सहभागी झालेले आहेत. ही पंढरपूर जी पर्यावरणपूरक वारी आहे आणि महाराष्ट्र पंढरपूर सायकल वारीचं आयोजकपद लातूर सायकलिस्ट क्लबला मिळालेलं आहे. यामध्ये आपली सेवा एक लातूर पॅटर्न निर्माण करण्याचा एक मानस धरून माझे प्रत्येक सभासद आज काम करत आहे. आणि आपण एक आगळं वेगळं यावर्षी काय करत आहोत, तर मला सांगायला आनंद होईल की सगळे येणारे पस्तीसशे रजिस्टर सायकलिस्ट हे एकाच पोशाखामध्ये आणि त्या पोशाखावर आपले लातूर सायकलिस्ट क्लबचा लोगो आणि आपल्या पंढरीचा जो विठोबाचा गंध आहे तो, जेणेकरून आपला वारीची आवड निर्माण व्हावी लातूरकरांना, हाच एक प्रमुख उद्देश आहे. आज आपण जवळजवळ एकशे पंचेचाळीस सायकलिस्ट घेऊन आपण नगर प्रदक्षिणा केली. त्यामध्ये छोटा विठोबा दिसेल, छोटी रुक्मिणी दिसेल आणि आपण त्या रथामध्ये बसवलं आणि एक नामाच्या गजरामध्ये आपण आज नगर प्रदक्षिणा केली. याचा उद्देश प्रमुख सांगायचा आहे की लातूरकरांनी सायकलचा वापर जास्तीत जास्त करावा. आपण जर गंजगोलाईमध्ये गेलो तर आपणास गाडी लावायला जागा नाही. आपण जर सराफ लाईनला गेलो, कोणत्याही लाईनला जा, आज आपण पार्किंगचा फार मोठा प्रश्न उभारलेला आहे. आणि लातूर सायकलिस्ट क्लब हा फक्त सायकलिंग करत नसून मॅरेथॉन, मुंबई मॅरेथॉन असेल, सांगली मॅरेथॉन असेल किंवा कुठलीही मॅरेथॉनमध्ये आमच्या सायकलिस्ट क्लबचे सगळे मेंबर सहभागी होतात. हा एक कुटुंब आहे. हा क्लब नसून एक समाजसेवेचा वसा घेतलेला कुटुंब आहे आणि हे कुटुंब आम्हाला मोठं करायचं आहे आणि लातूरचं जगात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण जगात याचं नाव व्हावं हाच एक उद्देश आहे. आणि नाव कसं होईल तर पर्यावरणपूरक, म्हणजे प्रत्येकाने घरासमोर झाड लावायचे. आपण जर पाहिलं तर झाड लावल्यानंतर आपणास ऑक्सिजन मिळणार आहे, त्याच्यावर पक्षी बसणार आहेत. आज झाडाची किंमत ही कळायला लागली. लातूर वृक्ष टीम असेल किंवा आपली वृक्ष भिशी आम्ही चालू केली आहे, त्यामध्ये सुद्धा माझ्या क्लबचे सर्व सदस्य आहेत. त्यामध्ये सुनंदा जगताप मॅडम आहेत, आपली आपण पाहिलं गिल्डा सर आहेत. हे सगळं आपलं लातूर सुंदर करण्यासाठी झटत आहेत. हा क्लब फक्त मर्यादित आमच्यापुरता राहिलेला नाही, तर प्रत्येकाने हा क्लब एक कुटुंब म्हणून आहे, आपल्या सेवेत हा क्लब आहे. आपण यावर्षी नाही तरी पंढरपूरला दरवर्षी पुढच्या वर्षी तरी कमीत कमी सहभाग नोंदवावा माऊली, या ठिकाणी मला सांगायला आनंद दुसरा असा आहे की येणाऱ्या प्रत्येक वारकरी म्हणजे जो सायकलवर का येतो याचं कारण असं आहे की एक ऑफिसर असतात, त्यांना दोन महिने, एक महिना, दीड महिना चालता येत नाही, ऑफिस सोडून चालता येत नाही. सायकल चालवली तर आरोग्य तुमचं सुदृढ राहतं आणि आरोग्याच्या दृष्टीनं सायकल चालवा. मणक्याचा आजार असेल, कुठलाही आजार तुमचा सायकलनंच दुरुस्त होईल आणि देशाला हातभार लागेल. आपण जर माऊली पाहिलं तर साडेतीन हजार सायकलिस्ट येणार आहेत आणि यामध्ये जर आपण बघितलं तर जवळजवळ नव्वद क्लबचे सदस्य पंढरपूरला येणार आहेत, जे की पस्तीसच क्लबचे येणार होते. आम्ही सहा जणांची वारी सुरू होती, आज ती पाच हजारावर गेली आहे. आतापर्यंत मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासात नाही तर देशाच्या इतिहासात एवढे सायकलिस्ट एकाच वेळी एकाच ठिकाणी येण्याचं हे पहिले आहे आणि याचं मला वाटतं लिम्का वर्ल्ड बुकमध्ये एक नाव जाईल अशी आमची खात्री आहे. आणि जवळजवळ मला वाटतं शहात्तर हजार किलोमीटर सायकलिंग होणार आहे एवढ्या क्लबची आणि एकोणीस हजार लिटर इंधन वाचणार आहे आणि त्याच्यामधला जे कार्बनचं प्रदूषण आहे ते तर आपण विचार करा किती वाचणार आहे. एवढे जर गाड्या घेऊन घोड्या घेऊन गेले असते तर आपण एकतर प्रदूषण झालं असतं. आम्ही छोट्यातला छोटा इव्हेंट तिथे काय करणार होतो, कचरा जे आम्ही बॉटल वापरणार आहे ते आमच्या बॅगमध्ये असेल. म्हणजे भारत देश कसा सुंदर आणि सुजलम सुफलम होईल आणि प्रदूषणमुक्त होईल, कचरामुक्त होईल यासाठी हा क्लब नेहमी झटत असतो. मला सांगायला आनंद दुसरा असा आहे की आपल्यासारखे जे बंधू आहेत ते आम्हाला आमच्या तुमच्या चॅनलद्वारे प्रदर्शित करतात. आम्हाला प्रदर्शित ह्याच्यासाठी व्हायचं की प्रत्येकाने लातूरकरांनी म्हणलं पाहिजे, चला आपण सायकल वापरू, आरोग्य सांभाळू, सायकल वापरा, आरोग्य सांभाळा, सायकल वापरा, प्रदूषण मुक्त लातूर करा, प्रदूषण मुक्त भारत करा. आणि आपण पाहता केंद्र सरकार सुद्धा आठ दिवसातून एक वेळा सायकल चालवा म्हणतात. आपण बडे आपण फक्त फॅशनसाठी सायकल वापरायची नाही, आपण आपल्या आरोग्यासाठी, देशासाठी पार्किंगची व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. हा एक उद्देश घेऊन लातूर सायकलिस्ट क्लबचा माझा प्रत्येक सदस्य या ठिकाणी कोणी अध्यक्ष नाही, कोणी सचिव नाही, प्रत्येक सदस्य हा अध्यक्षच आहे, प्रत्येक सदस्य हा सचिवच आहे. आपण जर सायकलचं चाक पाहिलं तर सगळ्या तारा मिळून ते गोल फिरतं. तसं हे आमचं मोठं कुटुंब आहे, आम्ही एकत्र मिळून काम करतो.